Hello everyone, welcome back to our youtube channel.
या आधीचा तुम्ही व्हिडिओ जर बघितलेलाच असेल, ज्यामध्ये आम्ही प्री जयंतीची तयारी दाखवली होती आणि ज्यामध्ये आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्युझियमला भेट दिली होती आणि होप तुम्हाला तो व्हिडिओ आवडला असेल. आमची जयंतीची तयारी अजूनही बाकीच आहे. तर उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे आणि त्यानिमित्ताने घर सजवायचं चालू आहे.
आता हे पॅसेजमध्ये बाकी होतं ते चालू आहे. तर आता विशू इथे बाहेरचं पॅसेजमध्ये सगळं इथे डेकोरेशन करतोय. आतमध्ये पण बाल्कनीमध्ये वगैरे सर्व झालंय. उद्या सर्व झाल्यानंतर आम्ही एक व्हिडिओ घेऊ.
तर आज आहे बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि त्यानिमित्ताने आम्ही मानवंदना देण्यासाठी व्यंकटेश पॅराडाईज सोसायटीचे सर्व सदस्य बिल्डिंग खाली आलेलो आहोत आणि आम्ही आता फटाके वाजवणार आहोत. हे आमच्या सोसायटीचे लाडके सदस्य तिवारी भाऊ आणि हे आमचे चिल्ली पिल्ली मंडळी. सय हाय.
जिम वर्सेस चपाती. चाची जिम का सवाल है, देख तू हारने के नहीं. अरे लगा तो सही भाई. हाँ मस्त.
सर्वांना महामानव डॉक्टर babasahebambedkar जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सर्व देशभरामध्ये खूप मोठ्या उत्साहात पार पाडली जाते. तसंच काहीसं उत्साहाचं वातावरण आमच्या घरी देखील आहे आणि आज संध्याकाळी आमच्या सोसायटीमध्ये महामानवांना मानवंदनेचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यापूर्वी घरामध्ये आम्ही छोटीशी पूजा उरकून घेतोय आणि आज माझ्यासाठी थोडीशी दुःखद घटना देखील होती. माझ्या आज आजीचं पुण्यतिथी आहे, पण सोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे आणि दोन्ही गोष्टी माझ्यासाठी तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत आणि दोन्ही गोष्टींना मी तेवढंच महत्त्व देतो. आणि ठीक आहे, चालतात सुखदुःखांच्या गोष्टी आयुष्यात घडत असतात, पण आज बाबासाहेब ज्यांच्यामुळे माझं अस्तित्व आहे आणि या देशाला त्यांचं खूप मोठं योगदान आहे आणि त्यांचं कार्य सांगायचं म्हणजे हा व्हिडिओ अपुरा पडेल. तर ठीक आहे, आता मी पूजा उरकून घेतो आणि त्यानंतर पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. jaibhim.
jaibhim.
अशा प्रकारे आमची बुद्ध पूजा झालेली आहे आणि आता आम्ही पुढच्या तयारीला लागू. बाकी आता काय गोडधोड बनवायचं आहे आणि संध्याकाळच्या तयारीला लागायचं आहे. संध्याकाळी सोसायटीमध्ये मानवंदनेचा कार्यक्रम ठेवलेला आहे, तर त्याचं थोडंसं डेकोरेशन वगैरे करायचं आहे, तेव्हा स्टे ट्यून. तर सोसायटीचा जो आपला मानवंदनेचा कार्यक्रम होता त्याला सुरुवात होणार आहे थोड्याच वेळात. काही लोक जमलेली आहेत आणि आमचं डेकोरेशन वगैरे झालेलं आहे. बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त एक छोटंसं गाणं होऊन जाऊ द्या. काकांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
साहेबांच्या जयंतीच्या निमित्त आपण सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जरी झाला बॅरिस्टर तर पडला न विसर, जरी झाला बॅरिस्टर तरी पडला न विसर, भीमा
टाळ्या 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 टाळ्या.
खाई कांदा भाकर.
तर मला वाटतं की पूजा करायचा खरा जो अधिकार आहे तो महिला वर्गाला आहे, कारण बाबासाहेबांचे जेवढे उपकार या देशावरती आहेत तेवढेच उपकार महिला वर्गांसाठी आहेत, कारण त्यांनी जे कार्य केलंय ते कार्य महिला वर्गांसाठी खूप जास्तीचं आहे.
पुष्पार्पण करावे ही विनंती करतो.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
डॉक्टर babasahebambedkar सांगायचं म्हणलं, शिवाजी महाराज सांगायचे म्हणले, ज्योतिबा फुले सांगायचे म्हणले तर खूप म्हणजे किती वेळ दिला तर तो कमीच पडणार. एवढ्या मोठ्या त्या विभूती होऊन गेलेल्या आहेत.
प्रत्येकासाठी बाबासाहेबांनी सगळ्यांसाठी करून ठेवलेलं आहे. आज त्यांचा आपल्याला त्यांच्यामुळे आज जीवन जगतो या.
महापुरुषांचं कार्य एवढं मोठं होतं ना की त्याची तुलना आपण कोणाशीच करू शकत नाही.
तर अशा प्रकारे छान जयंतीचं सेलिब्रेशन झालेलं आहे आणि आमच्या सोसायटीमधली ही माझी पहिली जयंती होती, कारण लास्ट इयर लग्नानंतरची माझी फर्स्ट होती, बट मी सासरी होती नांदेडला आणि आता ही सेकंड जयंती, बट सोसायटीमधली फर्स्ट जयंती. तर आता सर्व जेवणाचं वगैरे कार्यक्रम आमच्याच फ्लोअरवरती ठेवलेला आहे, बट त्याच्या आधी आम्ही केक घेण्यासाठी आलेलो आहोत. हां, कारण दादींचा बड्डे, आमच्या सोसायटीत एक दादी आहेत त्यांचा बड्डे आहे आणि एक ॲनिव्हर्सरी आहे जी 16thला आहे, पण ते सुद्धा नाही आहेत आणि आम्हीसुद्धा नाही आहोत. त्यामुळे आम्ही आजच इन ॲडव्हान्समध्ये त्यांची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनसुद्धा करणार आहोत. त्यामुळे आम्ही जस्ट आता जयंती सेलिब्रेशन झाल्यानंतर आम्ही खाली आलो केक घेण्यासाठी. आता डिरेक्टली तुम्हाला वरती गेल्यानंतर सेलिब्रेशनसाठी दाखवते काय करतोय ते. So stay tune.
ऐका ऐका ऐका, दादी आले ना सगळ्यांनी जोरात ओरडायचं हॅपी बर्थडे. हो, येत आहेत ना. बोला है ना? नहीं तो अपन वेडिंग में पोपट करेंगे दादी अपना. 16 तारखेला कोणाचं काय आहे का? 16ला काय आहे का? हा आधारस्तंभ या इकडे 2 मिनिटं.
ते गाणं लावा, तेरा मेरा साथ है.
Happy anniversary.
आगे सब जोड़ों में 25 बार.
तर फायनली जयंती संपली आणि आमचा अवतार बघा, एवढे एक्झॉस्ट झालोय आम्ही, खूप थकलोय, पण खूप मज्जाही आली.
येस. <laughs>
सर्व पाहुणे, पाहुणे म्हणजे काय हो, आपलीच फॅमिली, आमच्या सोसायटीचे सगळे आम्ही फॅमिली समजतो. तर ते सगळे आले होते, सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. आम्ही मस्त स्नेहभोजन घेतलं सर्वांनी सोबत, खूप खूप मज्जा आली, खूप एन्जॉय केलं. आणि आता शेवटी सगळे आपापल्या घरी निघून गेले.
जस्टच.
पण this is not the end. आम्हाला उद्या जायचंय माझ्या सासूरवाडीला. आमची पॅकिंग अजूनही बाकी आहे.
खूप बाकी आहे, खूप बाकी.
पॅकिंग आहे त्याच्यामुळे आम्हाला थोडं अजून जागावं लागणार आहे, पॅकिंग करायची आहे आणि मग सकाळी निघायचंय.
पण ओव्हरऑल जयंती खूप छान झाली आणि कारण मी खूप एक्सायटेड होती, कारण ही माझी फर्स्ट जयंती होती इथली, तर खूप छान झाली, मस्त.
येस.
म्हणजे सोसायटीसोबत जेवढेही माझे कार्यक्रम होतात ते मला खूप आवडतात, कारण सोसायटीतले आमचे पर्टिक्युलर आम्ही 10-12 फॅमिलीज जे आहोत, आम्ही गेट टुगेदर म्हणू शकतो, जे काही असेल ते आम्ही एकत्र सर्व करतो. तर आता तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये तर ती लोकं सगळे दिसतीलच. एक व्लॉग बनणार आहे जो मी मुंबईला उद्या जे जाणार आहे मी हे बोलले ते कोणाला माहिती नाही आहे, कारण आज माझ्या मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरी असते 14 एप्रिललाच, बट मला लास्ट इयर पण जाता आलं नाही.
हा, ते सरप्राईज आहे सासू सासऱ्यांसाठी.
म्हणजे एवढ्या वर्षात मी माझ्या पहिल्यांदा मी लास्ट इयर पण मिस केली आणि ह्या वर्षी पण मी मिस केली. It's okay, but मी ह्या वर्षी
yes. मम्मी पप्पा, तुम्ही हा व्हिडिओ बघणार आहात पुढे, तुम्हाला आत्ताच सांगतोय, सरप्राईज आहे बरं का तुमच्यासाठी, तुम्हाला माहिती नाहीये.
<laughs> तर त्यांच्यासाठी सरप्राईज आहे, तर तो नक्कीच मी एक व्लॉग बनवणार आहे. आणि साहेबांना तर पप्पांसोबत जायचंच आहे, तसंही एक जंगल टाईप बोलू शकता तुम्ही.
येस येस येस, जायचंय थोडं. येस, पप्पांसोबत जाणार आहे. पुढचा ब्लॉग जो असणार आहे तो खूपच ॲडव्हेंचरस आणि डेंजरस असणार आहे बरं का.
हां हां.
जंगलात जाणार आहे, जंगलाची सफारी करणार आहे सासऱ्यांसोबत. आणि कारण सासऱ्यांना खूप चांगलं वाटतं, डेली त्यांचं वॉक करतात ते तिकडे जंगलात, त्याच्यामुळे त्यांना भरपूर माहिती आहे. त्यामुळे त्यांच्यापेक्षा चांगला गाईड दुसरं कोणी असेल मला माहिती नाही, त्यामुळे मी त्यांच्यासोबत जाणार आहे. ही थोडीशी घाबरट आहे, त्याच्यामुळे हिला नेणार नाही आहे. मी आणि सासरेबा आम्ही दोघं जाणार आहेत. पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ही दिसणार नाही आहे. मागच्या वेळी जेव्हा मी माझ्या मेहुण्यासोबत गेलो होतो तर आम्ही खूप हरिण बघितले तिथे, त्यामुळे बिबट्या वगैरे पण फिरतात.
हरिण हरिण.
ठीक आहे, आपण हरिण बघूया. <laughs> तर नक्कीच तो व्हिडिओ मला बनवायचा आहे. आणि सासरे जे आहेत ते सकाळी खूप लवकर उठतात. मी ट्राय करेल, माझं जे 9 आणि 10 वाजताची जी वेळ आहे तर मी ट्राय करेल 6-7 वाजता उठेन. 6लाच उठावं लागेल सासऱ्यांसोबत जायचं तर.
अजिबात उठत नाही, अजिबात.
आणि नक्की जाणार, मस्त आपला तयार वगैरे होऊन जाणार आणि तो व्लॉग नक्कीच बनवणार आहे. Once again thank you आणि परत भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
Thank you.
तोपर्यंत good night.
Good night.
हां, good night, bye bye.
Good night. Thank you. <laughs>
Say hi.
तोंडाला लागली रांगोळी.